नमस्कार मित्रांनो, तर सगळ्याला गुड मॉर्निंग. योगेश भोजे चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याचं चहा पाणी झालं का? आमचा चालाय चहा उकळा ठेवलाय. तर भावाला इथे चक्कर. तर काही पा पुढे आणले त्या ऑरेकच्या कसल्या, तर ते ह्या प पुडीनं पाण्यात टाकून प्यायची, बरं का भाऊ?
हो रे.
हं.
ही पुडी पुडी प्यायची.
करून ठेवते.
पा येडे कुठे घेतली?
ते काय आहे?
करून ठेवू. काय करतो?
चार पुड्या आहेत, रोज एक पुडी उडवायची, पाच पुड्या आहेत त्या. एक पुडी टाकतो ह्या पाण्यातून, पाणी ताण लागली की हीच पाणी प्यायचं.
बरं, ते गार पाणीत का का गरम करायचं?
पाणी बी कोमट करून प्यायचं असतं.
अं, अं, काय लागाय रोग मला?
बघू बघू ना मला.
काय करावं? हे बघ, असं बसलं. ओ, बोंडायला लागलो, रोगच लागलं. काय लागलं काय मला काय लागलं काय काय झालं? हा. अयो.
ह्याच्यात ही पुडी टाकायची आणि हीच पाणी प्यायचं. गोड लागतं पाणी, पण ही चांगलं आहे एनर्जी यासाठी.
हा. हा. बोला, कोणाच्या जायला सगळं पाहिजे. अभ्यास पण ते बाजू पडायला बघते, काय करू? आणि हिचं कीर्तन सारखं कीर्तन.
चला वय रे चहा, वय रे. ए चहा.
आता झोपतो,
नाही नको.
वय दिले खायचं ते.
आता झोपतो. आता माझ्या परत माझा जसं जसं ते रस्ता देईल तसा मी विचार कर आणि का काय बी बोलतील का करावं? अवघड झालं मग. आयो, तिला म्हणलं मला त्या नको केलं होतं दोघ एक चमच्यावर ते जरा काय.
ही चार पुड्या असल्या, हे चार पुड्या तर रोज एक प्यायची. तर ह्या बाटलीत ओतून ठेवली मी एक. थोडं कोमट पाणी झालं का ह्याच्यात उदा ओतून ठेवतो आणि हेच पाणी प्यायचं.
हम्म.
<coughs> म्हणजे ह्याने एनर्जी येते जरा.
खायला दोन तीन बिस्किट.
कशात ह्याच्यात करायचं का जरा?
हम्म कडे कर मग म्हणून हलवा येतो.
आता कशाला करतो आंघोळ करी.
मग कवा करायचं?
तो आणि धुवा की मग सावकाश करा आंघोळ.
तोंड राहू दो, आंघोळ राहून द्या.
आला का काय बोलते काय कुठं जायचे करी आंघोळ.
अंडी उकडतो दोन अहो, उकडून ठेवतो नुसते अंडी खावा.
होय होय होय.
पोळी नको, हे उकडून अंडीच खावा नुसती.
पोळी न पोळी नाही खावं. माझं बापू मीठ लावून काय तसंच काय. मला ऊन चांगलं पडू जरा विश्वास नाही.
ऊन पडल्यावरच करा की मग, एवढी काय गडबड आहे का? कुठं जायचं इथं मग?
मग तेच की आई म्हणते तोंड धुवून काय काय ते त्याचं खावं वाटतं काय मला काय
तोंड धुवून केलं तर नसतं. तू टोपण कुठं टाकलं?
बापला
तिकडंच पलीकडं असं मांडी खाली बघ असलं तर झालं कुठे गेलं.
तू काय
हे पाणी प्यायचं, हे उमासासाठीच पाय तसले आणले औषध बाटले ते ते पावडरच्या पुढे.
काय करू वय
चार आहे ती दोनच टाकतो उकडायला.
बस झाली बस.
उद्या खावा दोन, सात आठ दहा आहे ती मस्त रोज दोन खायचे.
काय हो
हे पुढे ठेवाय तिकडे. भाजी करायची असली तर कर मेथी शोक बा. रात्री शापाची भाजी गोदनाने दिली, कोथिंबीरीची पेंडी, मेथीची भाजी. कुठली भाजी तर फुटीची भाजी नुसती मस्त भाजी. शापाची राहू दे उद्या करायला. मेथीची भाजी तर नुसती हिरवी गार आहे नुसती.
ती काय घरी बोलून खातो तो खाल्लं तर खात जा करीत काय ते खातो नाही काय करा.
काय म्हातारं खाली
मी येळी कुठं का घे टोपण.
त्यात बघ तुझ्या खाली कुठं तरी आहे. टोक टोक टोक.
या पुडीचं पाणी भरून, पुडीतलं पावडर ओतून पाणी भरून ठेवले बाबाला हे कोमट करून. हे पाणी गोड लागतं पण एनर्जी यासाठी चांगलं आहे. ते मेडिकलमध्ये असल्या भोंड यायच्या गोळ्या तर बघतो अजून. पण गोळ्या खायचं म्हणल्यावर काहीतरी खावं लागतं.
काय कर अहो आता बसलं बसल्या तरी
चार चार पाच म्हणलं त्याने ते पोट फुगत आहे.
आला का रे? काय लागे बीबी बोलती रे मला काय काम करतोय काय माझं शरीराला तुम्हाला साथ दिला करू काय?
आता झोपून झोपून तोंड बघ कसलं
अयो अयो. हम्म. आता काय करू बाबा? बस मला उड्या मारू वाटते ते. काय करू? अं, जोडकर कोणतं टाकलं
हं?
नवईला मला जोडकर कुठं आहे?
काय तुमच्या अंगावर आहे?
हे कुठं आलो?
काय मागं घसरली? अंगावर टाक म्हणलं की.
तिला काय गाडी काढावं लागते. काय करू? काय करू? अं, अयो. काय करू?
अंडी इथं ठेवतो दोन मिनिट डबे त्या.
ते ठेव डब्यात.
काय करू?
मी त्याची भाजी नीट करायची का नाही?
करायला मग काय?
प्यायचं पाणी आण.
हा, झालं पण आणाय.
काय करू?
काय आता ते
काय करू?
एवढा भात होतोय तो.
अंडी टाकले ते उकडाय दोन.
मग घे इकडे पेंडी.
काय जमत आहे?
ते एकटीला.
काय करायचं तीच करायची थोडी.
ते असतात तसलं काय ते नाही.
ते किती करावं ह्याच्यात आता एकटं सदाशिव एक दामटं करते.
फुटीची भाजी बदनाने दिली आहे.
हे होय.
चांगली भाजी आहे.
हे काय?
ही नाही तर कुठली भाजी आहे दुसरी?
अयो.
अंडी उकडलेली भाऊ नुसतीच तेल मीठ लावून खावा.
होय होय होय.
आमटी बी नको.
नको नको आमटी खात नाही तर आमटी
आमटी मी तर मटणाची आमटी खाल्लीच नाही.
टाकून दिली मटण मटण खाल्लं रात्री.
अयो, काय करू? काय का माझ
मला तर मरणाचं सर्दी खोकला, मला तर लय धाप यायला लागली आहे.
हिंडतोय गारठ्यात हिंडतोय, गारठ्यात हिंडतोय, काय करायचंय?
लय धाप येते मला तर, धापच यायला लागली मला सुद्धा.
गोळेवाडी तुझी गोळेवाडी झाला का? नवीन आहे तर गोळेवाडीला
डॉक्टर म्हणला अनुवंशिकता बापाला असली की लेकाला येते, तसं काम झालंय. म्हणून तर मी तेलकट आंबाट सुद्धा काही खाई नाही.
आला गमलातात सगळं दिवस केलंय पंधरा दिवसाचं. काय करू?
काय ते गोळ्या चालू केल्यापासून भज सुद्धा मी करीत नाही आता,
काय करू?
नाही तर सारखं भज गारठ्याने तेलानं होईल म्हणून नाही केलं. या आठवड्यात भजाच केला नाही.
काय करायचं तेलकट ही खायचं तर.
ते काय करू बाबा?
नाही तर लय भ भज खात होतं ते.
मला मला नका कोण चांगले गेले जाती करू नका. हा. मला प्यायला होता काय ना घरात तेवढा उरता खातं करू चौकात उभ्या तुम्ही आपलं कालवण काय काय करायचे ते करा. काय करू?
आयो. हा हा अंडे तडकाला सुद्धा राहू दे, मी खाताना काढी ना तर चिकट होते ती.
हम्म तशीच नुसती उकडून ठेवतो. शिरा खायच्या ऐवजी अंडीच खावा मग,
हम्म.
अंडीच खावा म्हणलं हो.
अंडे खाईन पुन्हा मी, पुन्हा खाईन की दुपारा.
त्यांना शि शिऱ्यानं पोट भरतं जरा
शिरा खाल्ला म्हणजे मला सुद्धा शिराला का म्हणजे काय, मला कोणत्याच गोष्टीचं काय पोट काय बिघडत नाही, तिथं नरड्याच बसत नाही.
आराम.
शिऱ्यानं पोट बिघडत नाही काय नाही. भाऊला आवडतो शिरा खायला बी गिळायला बी चांगला आहे, त्याच्यामुळे तेवढंच खाते.
आमच्या तोंडात टाकला की पोटातच जाते. मला नंतर एकाला शिरा खपत नाही, मला काय होत नाही, पोट विषय राहते.
बनेल नाव होता आणि ते एकटा कसा फाटलाय खवाट्यावर.
हा
बनेल एकटा कसा फाटलाय खवाट्यावर का जुना आहे
कुठं आहे
ते काय
खावटर बनेलच असलं आहे तर खावाट्याच येते.
अगं मी म्हणते फाटलाय तू.
खावाट्यावर काय त्याचं बनेल आहे तर
बनेल आहे ते तेच आहे, तब्येत आपली का हाडकुडी झाली ना. बनेल असायचं बनेल तसं
हां.
अख्खं ते जरी वावरलं तरी खावाट्याचं
बनेल काय काय बनेल एवढं काही असते काय.
माझं काय मला कुठं जायचं काय काय कसं असं तो लगा भाकर बी खात नाही कालवण.
एवढी भाजी आहे शिल्लक ही, आता ही कोथिंबीर भाजी पुन्हा करायची.
तुला लगा मामा जाप तिथं गोळे वडीचे गोळे पंपर गोळे
हा चला मित्रांनो, मी चाललोय पाण्यानं प्यायचं आता. भाऊला इथे चक्कर ते ऑरेक्सच्या पोळ्या आणल्या ते बाटलीत टाकून पाणी कोमट करून टाकले त्यात. म्हणलं त्यातलं पाणी पित जाऊ म्हणलं डॉक्टर. आणि काय खा वाटत नाही म्हणून चक्कर येते म्हणून दोन अंडीच तेवढी उकडून द्या म्हणलं, काय नको दुसरी.
हा.
तर चला मग चाललोय पाण्या नाही, अजून आंघोळ केली नाही काय भाऊन. भाऊला आता शरीर साथ देणार म्हणून रडते, आता काय मी तर करू नाही इलाज आहे. तर काय करावं काय नाही, अवघड झाले. तर चला मित्रांनो मग पाणी आणायला चाललंय आता. आणि भाऊची अशी परिस्थिती आहे, तोंड सुचतंय, अंगात रक्त नाही, चक्कर येते. आता काय करू शकतो मित्र, अवघड आहे. जेवण जात नाही, फक्त शिराच खात्यात आहे. काय अवघड आहे सगळं. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद. पुढ भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.